Shri Swami Samarth. आज मी तुम्हाला घरातील देवघराविषयी 10 खास नियम सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर कोणत्या दिशेला असावे? मंदिर किंवा देवघरात मूर्तीची पूजा करताना दक्षिण दिशेला तोंड करणे टाळावे, कारण वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ मानले जाते. पूजेसाठी उत्तर किंवा पूर्व दिशेला बसणे अनुकूल आहे, कारण यामुळे मनशांती आणि एकाग्रता मिळते. वास्तुशास्त्रानुसार देवघराचे काही खास नियम. देवघर कसे असावे? 1. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. 2. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. 3. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. 4. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. 5. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल, त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. 6. देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावे. 7. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. 8. देवघरात वरील बाजूस निर्माल्य असू नये, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळही देवघराच्या वरती असू ठेवू नये. आपलं पूजेचं सामानसुद्धा एखाद्या खाली ड्रॉवर करून त्याच्यामध्ये ठेवावे. 9. देवघरात यंत्र असल्यास त्याची उभी मांडणी करू नये, जमिनीशी समांतर अशी मांडणी करावी. 10. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केली जाते तरी चालते. देवघरातील समय किंवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात आग्नेय देवतेची वास करते व वायव्य कोपऱ्यात वायुदेवता वास करते. त्याच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानले जाते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.